नमस्कार मैत्रिणींनो, तर ना तुम्हाला माहिती आहे का हे काय आहे? हे ना हुरडा आहे आणि हे माझ्या ना मैत्रिणीने दिलेलं आहे आणि मी हे पहिल्यांदा बनवते की मला माहिती नाही ॲक्च्युली, मी बघितलंच पहिल्यांदा आहे. म्हणजे मार्केटमध्ये वगैरे कधी आला असेल पण मी ना असं हातात घेऊन किंवा मी घरी केव्हाच आणलं नव्हतं. तर माझ्या मैत्रिणी दिल्यामुळे ना मी हे पहिल्यांदा बनवलं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकल्याच्यानंतर ना सगळं कढाईला बघा तो कसं पूर्ण मीठ चिपकलेलं आहे, पण ते मी छान म्हणजे टेस्टी लागत होतं खायला. इतकं पण म्हणजे मी पहिल्यांदा खाल्लेलं एवढं आवडलं नाही मला, पण त्यांच्या साईडला ना हे खातात भरपूर असं. म्हणजे जेव्हा ज्वारी त्याच्यामध्ये दुधाचं असतं हे, म्हणजे दुधासारखं असतं आपलं कसं भात जेव्हा पहिला नवीन असतो तेव्हा तो दुधाळ असतो, तसं त्यांची ज्वारी अशी दुधासारखी म्हणजे खाल्लं ना कच्ची तर दुधासारखी लागते. मस्त भाजून पण तसं छान लागलं, पण पहिल्यांदाच खाल्ल्यामुळे एवढं लगेच मला ते आवडले नाही. तर इथे ही वांगी जी आहेत ना ती वांगीसुद्धा तिनेच दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला माहिती असेल की मी तिची ऑर्डर वगैरे घेते ना, तिच्याकडे माझी दुसरी एक मैत्रीण का म्हणजे अशी पॅकिंगसाठी वगैरे आहे कामाला, तर तिने मला हे आणून दिलं होतं. तिने तिच्यासाठी पण ठेवलं आणि माझ्यासाठी पण छान हे वांगी आणून दिले होते. त्याचे मी काप करायचं ठरवलेलं. आणि त्याच्यानंतर ना नाचणीचे पापड पण थोडेसे तिने मला टेस्ट करायला दिलेले, ते पण मी पहिल्यांदा नाचणीचे पापड पहिल्यांदा खाल्लेले आहेत. तर इथे मस्तपैकी ना आता रात्रीचं जेवणासाठी मी इथे कुकर लावलेला होता, त्याच्यामध्ये डाळ आणि भात लावलेला आहे आणि काप करून मी याच्यामध्ये सगळे मसाले घालते. म्हणजे जसं तिखट मसाला घातलेला आहे, धणे जिरे पूड घातलेली आहे, हळद घातलेला आहे आणि थोडंसं माझ्याकडे ना जिंजर गार्लिकची पेस्ट होती ना, जे तुम्हाला माहिती आहे की मी प्रत्येक टायमाला ना ती बनवून ठेवलेली आहे, पण प्रत्येक भाजीमध्ये वगैरे घालत असते, ती तयार असते माझ्याकडे. त्यातले थोडंसं मी इथे पेस्ट घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे चांगलं. आणि याच्यामध्ये मी चा हे घातलेलं आहे थोडंसं अर्धा लिंबू पिळून घातलेला आहे. पण झालं काय, लिंबू जरासं सुकला होता ना फ्रीजमध्ये ठेवून ठेवून, त्याच्यामुळे तो ना असं व्यवस्थित त्याचा रस असा निघाला नाही आहे. पण मी खूप व्यवस्थित <laughs> जोर लावल्याच्यानंतर त्याचा चांगला व्यवस्थित रस निघालेला आहे बऱ्यापैकी तरी. तर इथे आता मस्तपैकी सगळे मसाले वगैरे मी त्या वांग्याला लावून घेतलेले आहेत, लिंबू वगैरे सगळं लावून घेतलेलं आहे आणि ते एका साईडला मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तर ते माझा कुकर झाल्यामुळे ना मी ते कुकर आता ते भाताचा डबा वेगळा ठेवलेला आहे आणि नेहमीसारखंच मी इथे डाळीला फोडणी घालून घेणार आहे. म्हणजे साधं वरणच करणार आहे, कारण का मला ना एक डब्बा द्यायचा आहे. त्यामध्ये ना त्यांना भात नको होता, पण भाताच्या बदली चपाती पाहिजे होती. पण त्यांचा साडेसातला फोन आला ना तेव्हा त्याच्या आधीच माझं ठरलं होतं, कारण की मला वांगी वगैरे मैत्रीण दिलेली ना, तर ती बोलली आजच्या आजच बनव आणि त्याच्यामध्ये ना तू म्हणजे काप बनवशील तर अजून छान लागतात ही वांगी. तर ती म्हणून मी ना मी ठरवलं होतं की डाळ भात आणि वांग्याचे कापच करायचे फक्त.
पण ना मी त्यांना आधीच सांगितलं होतं की मी डाळ भात आणि वांग्याची कापं करणार, भाजी वगैरे मी बनवणार नव्हते. आणि फक्त एकच डब्बा असला ना की खूप एवढं घाट घालायचं म्हणजे म्हणजे जे आता वांग्याची कापं माझ्या घरामध्ये सगळेजण आवडीने खातात आणि फक्त त्यांच्यासाठी परत भाजी बनवायचं बोललं ना, माझी वांग्याची मी तयारी करून ठेवली होती किंवा मी प्लॅन केला होता ना, तो परत मला बाजूला ठेवायला लागला असता. पण ते बोलले की चालेल, मला वांग्याची कापं पण चालतील आणि डाळ चालेल आणि भात नका देऊ, भाताच्या बदली चपाती फक्त. हां, आता मी बोलले आता त्यांनी एवढं मला रिक्वेस्ट केले तर जाऊ दे बरं, पण चपात्या त्यांना मी त्याच्यासाठी थोडंसं पीठ मळून घेतलं आणि चपात्या द्यायचं म्हणजे डब्बा द्यायचं ठरवलं. तर इथे मस्तपैकी डाळीला नेहमीप्रमाणेच तुम्ही बघितले असेल, मी प्रत्येक टायमाला जशी डाळीला फोडणी देते ना, राई जिरा कढीपत्ता लसूण वगैरे घालून छान हिंग वगैरे घालून फोडणी दिलेली आहे. त्याच्यानंतर मी ओलं खोबरं आणि हे घातलेलं आपलं कोथिंबीर घातलेली आहे. डाळ मस्तपैकी माझी झालेली आहे, भात झालेला आहे. आता दुसऱ्या साईडला मी पीठसुद्धा मळून ठेवलेलं होतं, पण ते माझ्याकडनं राहून गेलेलं आहे. म्हणजे मी प्रत्येक टायमाला पीठ वगैरे काय मळून दाखवायचं म्हणून मी <laughs> पीठ आधीच मळून घेतलेलं आहे. आणि ते बघा वांग्याची काप मस्त छान असे मॅरिनेट झालेले आहे. ते वांग्याचे काप मी म्हणजे हे करण्यासाठी ना, कोटिंग करण्यासाठी ते तांदळाचं भरभरीत पीठ आहे ना माझ्याकडे, ते घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं ना चाट मसाला घातलेला आहे. आणि चाट मसाला तुम्ही एकदा घालून बघा, खूप मस्त लागतात. एकदा तू म्हणजे जेव्हा आपण काय फ्राय कराल ना, सुरणाची काप, वांग्याची काप किंवा बटाटा काप करतात ना, तेव्हा त्या आपण जो कोटिंगसाठी पीठ तयार करतो ना, त्यामध्ये मी थोडंसं चाट मसाला घातलेला आहे. परत थोडे थोडे सगळे मसाले घातले आहेत. मस मसाले म्हणजे धणे जिरे पूड घातली थोडीशी, अर्धा चमचा आणि पाव चमचा हळद, अर्धा चमचा तिखट असं मीठ वगैरे थोडंसं घालून छान ते पीठ मी असं म्हणजे ते मॅरिनेटसाठी सॉरी ह्याच्यासाठी कोटिंगसाठी जे तयार केलेलं आहे ना, ते मी मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि छान त्याला ना पहिला कापं सगळे एक एक साईडला लावून लावून एका साईडला ठेवले. तेल छान म्हणजे भिड्यावरती गरम झाल्याच्यानंतर मी सगळे ती कापं लावून घेतलेली आहेत. आणि भिड्यावरती मी ह्याच्यासाठीच करते कारण का भिड्यावरती ना खूप छान म्हणजे अशी मस्त असं वांग्याचं भ जी कापं टाकलेत ना मी, इतकी छान म्हणजे ती दिसत होती आणि छान शेकली जातात ना, जसं लोखंडाच्या तव्यावरती वगैरे आपण कसं बनवतो, म्हणून मी ट्राय केलं की ह्या टायमाला भिड्याच्या तव्यावरती करायचं म्हणजे भिड्यावरती करायचं. तर खरंच म्हणजे व्यवस्थित शेकले होते आणि छान मस्तपैकी म्हणजे मी अलटून पलटून दोनदाच केले होते, पण छान भिडं खूप चांगलं झणझणीत गरम होतं ना, त्याच्यामुळे ते छान मस्तपैकी शेकले गेले होते. तर इथे फक्त टिफिनसाठी आता मी पहिल्यांदा ना जसं दोन बॅच झाले ना माझे, ते कापं काढले ना, त्याच्यानंतर मी टिफिन भरायला घेतले आणि फक्त मी त्यांच्यापुरती सहा चपात्या बनवलेल्या आणि दोन चपात्या घरामध्ये एक्स्ट्रा होतील ना, म्हणजे पीठ सगळं संपवून टाकलं, तेवढंच मी पीठ मळलं होतं, तर मी तेवढ्या चपात्या केलेल्या आहेत आणि त्यांचं टिफिन भरायला घेतलेलं आहे. तर इथे ना मी एका टिफिनमध्ये चार चपात्या देते ना, तर मी भात न देता याच्यामध्ये अजून दोन एक्स्ट्रा चपात्या दिलेल्या आहेत. आणि हा माझा टिफिन भरायचं काम आता चाललेलं आहे. त्याच्यामध्ये मस्तपैकी सहा सात मी कापं त्यांना दिलेली आहेत, कारण का भाजीच्या हिशोबाने मला तेवढे द्यायला लागतील.
ऑलरेडी त्यांनी मला सांगितलेलं आहे की घरामध्ये मिस्टरांसाठी आणि त्यांच्यासाठी वेगळं त्यांनी जेवण थोडंसं बनवलेलं आहे, पण त्यांना व्हेज जेवण पाहिजे होतं ना त्या ताईंना, म्हणून मी इथे ते व्हेज जेवणाच्या हिशोबाने फक्त त्यांच्यापुरतीच एक टिफिन द्यायचा होता. तर इथे मस्तपैकी त्यांचं टिफिन वगैरे भरून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये डाळ पण भरलेली आहे, दोन खालच्या डब्यांमध्ये चपात्या भरलेल्या आहेत आणि इथे वरती मी वांग्याची कापं भरलेली आहेत. तर त्यांचा पहिला मी डबा देऊन आलेली आहे. आणि आता पुढची कामं म्हणजे माझी सगळी उरलेली सुरलेली जेवण सगळं झालेलं आहे. फक्त आता आमच्यासाठी जेवढी आता जेवणासाठी कापं लागतील ना तेवढेच गरम गरम मस्तपैकी बनवून घेते. बाकीचे उरलेले आहेत ना ते आयुष येईल ना तेव्हा त्याला गरम बनवून देईल. ते इथे तुम्ही बघू शकता इतकं मस्त अशी रसरशीत झाली होती ना. थोडंसं कापं ना एकदम सुके सुके तळायचे, म्हणजे फ्राय नाही करायचे, थोडंसं ह्याच्यामध्ये तेल असेल ना तर अजून छान लागतात. तर मी टेस्ट करून बघितले ना खूप मस्त झाले होते, छान झाले होते. त्याच्यानंतर ना हे नाचणीचे पापड त्याच मैत्रिणीने दिलेले मला, ती बोललेली मला टेस्ट करून बघ ना, म्हणून मी थोडेसे इथे तळून बघितले तर खूप मस्त छान, म्हणजे एवढासाच पापड त्याचे तुकडे करून घेतले होते आणि मस्तपैकी तेलात टाकले होते ते एवढे फुलले, मस्तपैकी अलटून पलटून छान त्याचे भाजून घेतलेले आहेत, मी तेलात तळून घेतलेले आहेत. आणि इथे तुम्ही बाजूला पण बघू शकता माझं एक सेकंड लास्ट बॅच म्हणजे वांग्याची कापं इथे फ्राय होत आहेत. मस्तपैकी इथे पापड वगैरे तळून घेतलेले आहेत. माझी वांग्याची कापं पण छान झालेली होती. आम्ही जेवण वगैरे घेतलं आहे. त्याच्यानंतर इथे भाज्या सगळ्यांना मी मगाशी आणल्या होत्या संध्याकाळी की माझे टोमॅटो वगैरे संपले होते, त्याच्यामुळे कोथिंबीर पण संपलेली, तर ते अजून त्याच्यामध्ये दोन तीन भाज्या आणलेल्या आहेत. तर आता टाईम आलेला आहे की सगळ्या भाज्या वगैरे साफ करून ठेवायच्या. तर इथे ना सगळ्या भाज्या मी ॲडजस्ट करून ठेवत होती आणि मला फरसबीची भाजी मी एवढ्यासाठीच साफ करून ठेवली नाही, कारण का फरसबीची भाजी मला घेवड्यासारखी म्हणजे साफ करून, घेवडा कसं आपण साफ करून ठेवू शकतो, पण मी फरसबी अशी कापून ठेवत नाही, कारण का सुकले ना ते साईडने ना दोन्ही साईडने काळे काळे पडत जातात. ते डब्यात जरी असेल तरी पण मी कधीच अशी जी भाजी बारीक कापायची असेल ना ती अशी कापून ठेवत नाही मी. एकदा दोनदा मी ट्राय केलेलं, पण त्या भाज्यांना सुकतात एकदम, म्हणून मी ना त्या का जेव्हा लागतील ना मला तेव्हाच बारीक जेव्हा चिरायचे असतात तेव्हाच मी भाज्या या छान चिरून घेणार आहे. आणि आता फक्त वाटाणे मटार वगैरे जे आहे ना, म्हणजे एक ह्याची पण भाजी मी माझ्याकडनं सुटली ती भाजी दाखवायची, घेवड्याची पापडी भाजी असते ना ती पण मी ते साफ करून ठेवलेली आहेत. मटार वगैरे सगळे साफ करून ठेवलेले आहेत. कोथिंबीर लागणार असते सारखी सारखी मला प्रत्येक भाजीमध्ये किंवा नाश्त्याला वगैरे, तर ती पण मी साफ करून वगैरे ठेवलेली आहे. आता टर्न येतो आहे कपडे हे करायचे, घडी घालून ठेवायचे. तर इथे माझं काम चाललं होतं. मी ते बेडरूममध्ये बसली ना कपडे घडी घालायला, तर समोर ना मोनरच्या मो मनोहरच्या मोबाईलवरती ना हास्य जत्रा लावली होती. तर ते बघून बघून <laughs> मला इतकं हसायला येत होतं ना, आणि त्यामध्ये प्रभाकर मोरेची जे एपिसोड होता ना शालूचा, तो बघत होता ना, इतकं हसायला म्हणजे ते आम्ही जेवताना खूप पहिल्यांदा बघायचो. पण जेव्हापासून टी व्ही बंद आहे ना, एक वर्ष झालं आमचं टी व्ही बंद आहे, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्यानंतर ना मग आम्ही मोबाईलवरती असं केव्हा मनोरणी वगैरे लागलं ना तर मग आम्ही बघत वगैरे असतो, किंवा मुलं वगैरे लावतात ना जेवताना तेव्हा आम्ही बघतो. पण मी तेच आता कपडे घडी कपडे घडी घालता घालताना तेच चाललं होतं हास्य जत्रा, म्हणून मी ना ते कपडे हातातले थांबवून ते बघत होती. <laughs> आणि जाम हसायचं म्हणजे कॉमेडी ती चालली होती ना, तर मी किती उशीर अशीच बसलेली, त्यामुळे ना म्हणजे कपडे घाल घडी घालायला पण खूप उशीर झालेला आहे. तर चला आता मी तेच बघता बघता कपड्यांची घडी वगैरे घालते. चला तर मग असंच हसत खेळत मस्तपैकी माझा दिवस संपवलेला आहे मी. आणि जर आवडला असेल हा व्लॉग तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला <laughs> विसरू नका. चला तर बाय, गुड नाईट.